आहे, सेन्सर आहे, दोन्ही सर्किट एक आहे. हा स्टील पासून तयार झालेला आहे. यामध्ये सर्किट तयार होते, करंट सप्लाय होतो या यातून या या रजिस्टर पासून ह्या ह्याच्या सप्लाय होतो. जर प- माती ओली असेल तर क सर्किट पूर्ण होऊन हा रिले मोटर बंद चालू करण्यासाठी असतो व I C सर्व नियंत्रण करण्यासाठी असतो. यामध्ये resistance, L E D, I C, relay हे वापरले आहेत. रिले हा आर्मेचर, संपर्क बिंदू, कॉईल, स्प्रिंग असे सर्व असतात. याला एट पिन आहेत आय सीला. हे स- मातीतील ओलावा कमी असेल तरच मोटर सप्लाय चालू होतो. यामध्ये करंट सप्लाय पूर्ण झाला नाही तर मोटर लगेच चालू होतो.
आणि ओलावा जर संपला तर पाणी एकदम चालू होतं.
जर हां ॲटोमॅटिक.
आणि जर ओलावा असेल तर चालू होत नाही.
आणि पा पावसाळ्या ठिकाणी एखाद्या वेळेस जर पाणी जास्त झालं तर या फिल्टरमधून हे पाणी अं, आपण विहिरीत किंवा शेततळ्यात अं, साठवू शकतो.
समज त्याच्या बाजूने ओलावा असला आणि बाकीकडे नसल्यावर?
त्याच्या बाजूला ड्रीप सिस्टीम, त्यामुळे सगळीकडे ओलावा होणार ड्रीप सिस्टममुळे.
हम्म. हम्म.
ड्रीप सिस्टीम आहे ना, त्यांची ड्रीप सिस्टीम सांगितली सगळ्यांनी.
हां, ड्रीप सिस्टीम हे हायड्रोपॉनिक्स आहे. हे छोट्या पद्धतीत आम्ही दाखवलं आहे, हे सर्वात मोठ्या पद्धतीने असतं.
त्याचा काय उपयोग?
हा निचरा पाईप आहे. हा फिल्टरेशन करण्यासाठी. यामुळे चार पट जमिनी जमिनीत जर हा पुरला तर यामधून पाण्याचा निचरा होतो, जमिनीला पाणीही लागतं.
हा कुठे वापरलाय, कसा वापरलाय सांग ना त्यांना.
हा जम हा इथे वापरला आहे हा पाईप. ते काय करायचं, जमिनीत जर आपल्या जास्त पाणी जर होत असेल, चार पट जमिनीत जर होत असेल तर आपण चारी हे करून याच्यामध्ये हा पाईप ठेवून त्या खडी, वाळू, मुरुम हे असं टाकलं जातं. आणि या हे सिंथेटिकचा पाईप आहे, वरचा कवर सिंथेटिकचा आहे. हा कवर पाणी ॲब्झॉर्ब करण्याचं काम करतो आणि या याला छिद्राद्वारे हे पाणी आपल्याला शेतात पाईप बसवून विहिरीत किंवा शेततळ्यात साठवू शकतो.
सध्या ते पाईप कुठे वापरतोय? सध्या आहे का मार्केटमध्ये? कुठे वापरतात का हे?
मार्केटमध्ये आहे हा पाईप, शेतासाठी निचऱ्यासाठी उपयोग आहे.
बरं. झालं का? सोलार कुठं राहिला?
सोलार सिस्टीमद्वारे हे चालू केलेलं आहे. सोलारद्वारे हे कनेक्शन केले आहे. दोन सोलार प्लेट आम्ही जोडलेले आहेत.
कसं केलं ते दाखव ना त्यांना.
त्याच्या एवढं तेवढे सांगितलं नाही तुम्ही.
हा, हे कनेक्शन हे हे रस्ता आहे.
हे कसं हे काय नॉर्मल आहे.
गाडी.